Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
बोईसर-पालघर पत्रकार संघातर्फे वृक्षारोपण व शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम उपक्रम संपन्न. समाजसेवा, पर्यावरण संरक्षण व शिक्षणाचा प्रसार यासाठी कार्यरत बोईसर-पालघर पत्रकार संघ रजिस्ट्रेशन यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुताडपाडा, केंद्र चहाडे, जिल्हा पालघर येथे वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात पत्रकार संघाच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व छत्र्यांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला गेला. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक के. एस. हेगाजे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच पत्रकार संघाच्या सामाजिक बांधिलकी या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले. विशेष अतिथी म्हणून उपस्थित पालघर जिल्ह्याचे सरकारी कामगार अधिकारी गोपाल पाटील यांनी वृक्षारोपणासारख्या उपक्रमामुळे पर्यावरणाबाबत जनजागृती वाढते असे सांगून विद्यार्थ्यांना छत्री व शालेय साहित्य वाटप केल्याबद्दल पत्रकारांच्या या सामाजिक योगदानाची प्रशंसा केली. माजी पंचायत समिती सदस्य व श्रीराम शैक्षणिक संस्था चहाडेचे उपाध्यक्ष राजेश अधिकारी यांनी ग्रामीण भागातील पत्रकारांनी प्रामाणिकपणे व निष्ठेने काम करताना गरजूंना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्याचं आवाहन केले. तसेच आजच्या काळात निर्भीड व निष्पक्ष पत्रकारितेची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाची सुरुवात पुलवामा दहशतवादी हल्ला, अहमदाबाद विमान दुर्घटना आणि पालघर की आवाज या वृत्तपत्राचे दिवंगत संपादक के. व्ही. नारायणन यांना 2 मिनिटांचं मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. गिरनोळी ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रतिभा माळी यांनी पत्रकार संघाचे आभार मानून भविष्यातही विद्यार्थ्यांच्या हितासाठी असे उपक्रम राबवावेत अशी विनंती केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रामप्रकाश निराला यांनी सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा नमिता माळी, ग्रामपंचायत सदस्या कमला जाधव व जगदीश धापसी, बोईसर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच काशीराम वलवी, पालघर जिल्हा महिला काँग्रेसच्या महासचिव जयंती महतो, राष्ट्रीय हिंदू सेवा संघाचे रोहित सिंग, जगत भारतीचे संपादक व मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष आशाद बन्ने शेख, पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य, विद्यार्थी तसेच अनेक गणमान्य नागरिक उपस्थित होते. शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिम आणि तारपा नृत्य करून सर्वांचे मेन गेटवर स्वागत केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.